Hi hello good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आत्ता साडेचार वाजले पहाटचे, तर पहाटच्या साडेचार वाजता मी व्हिडिओला सुरुवात केली.
तर थंडी पण खूप आहे आमच्याकडं. पहाटे साडेचार वाजले, विराजचा टिफिन बनवते मी. त्याला आहे ना सकाळी शाळेत जायचं, तर त्याच्यासाठी ना टिफिन बनवते. दोन पोळ्या बनवते आणि थोडीशी भाजी. तर पीठ वगैरे मळून ठेवलं आहे मी, झाडून पण घेतलं होतं, घर झाडून घेतलं, पीठ मळून ठेवलं पोळ्यांचं, किचन ओटा पुसून घेतला, त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आता पोळी बनवून घेते, त्याला दोन पोळ्या देते आणि बटाट्याचा ठेचा बनवते. एका साईडला दूध पण गरम होतं आहे. तर आता पोळ्या झाल्या आहे माझ्या त्याच्या, आणि तो पण उठला आहे, तो पण आंघोळ वगैरे करतो आहे, त्याचा आवरून घेतो आहे. तर आता पोळ्या झाल्या, त्यानंतर मी ना बटाट्याचा ठेचा बनवते. त्यासाठी ना बटाट्याची साल पूर्ण काढून घेतले आणि असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला थोडासा बारीक, आणि दोन पा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि पोळ्या केल्या ना त्याच तव्यावर आहे ना मी भाजी बनवती. तर तव्यावरची भाजी ना खायला खूप छान लागते. तेल टाकून परतून घेतला, थोडीशी वाफ दाबून घेतली म्हणजे ना बटाटे चांगले शिजून जातील. त्यानंतर दोन मिनिटांनी ना झाकण काढून घेतलं, त्यावरतीच थोडेसे जिरे मोहरी टाकून घेतली. भाजी थोडीशीच आहे ना, त्यामुळं थोडं थोडंच टाकलं आहे मी, जास्त तिखट पण व्हायला नको, कारण त्याला शाळेत जायचं आहे त्यामुळं. चिमूटभर हळद टाकली आणि एक चमचा आहे ना लाल तिखट टाकलं. चा लाल तिखट पण थोडंसं कमीच टाकलं मी, जास्त तिखट नको म्हटलं, त्याला शाळेत पण जायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली वरतून आणि थोडंसं मीठ टाकलं. तर हे सगळं आहे ना आता थोडंसं मिक्स करून घेते, म्हणजे चांगले बटाट्याला मिक्स झालं पाहिजेत, म्हणजे छान लागतं ठेचा खायला. त्यातली त्यात हिरवी मिरचीचा असला ना खूप छान लागतो, पण हिरवी मिरची नव्हती माझ्याकडं, त्यामुळे ना लाल तिखटच टाकलं मी. आणि सगळं मिक्स करून घेतल्यानंतर परत वरतून आहे ना थोडीशी लाल हे सॉरी कोथिंबीर टाकली मस्त हिरवीगार, त्याने ना खूप छान चव येते. थोडीशी शिल्लक ठेवली होती मी अगोदर, थोडी टाकली परतायला, त्यानंतर थोडीशी शिल्लक ठेवली होती ना ती टाकली, ती टाकून चांगली परतून घेतली. एका साईडला लगेच त्याला आहे ना चहा पण ठेवून देते, म्हणजे त्याचा आंघोळ वगैरे आवरली का तो चहा पण घेईल. तर भाजी पण झाली माझी, पोळ्या पण झाल्या त्याच्या, आणि आता टिफिन भरून घेते लगेच. आणि पहाटे थंडी पण खूप वाजते, त्यामुळे ना मी स्वेटर पण घालून घेतलं आहे आणि कानाला पण स्कार्फ बांधून घेतला आहे. खूप थंडी वाजते. पहाटेचे साडेचार वाजले होते, आता जवळजवळ पावणे पाच, पाच सव्वा पाच वाजत आले, सॉरी सव्वा पाच वाजले. तर भरपूर वेळ झाला, पण थंडी काही वाढतच चालली, कमी काही होत नाही आहे. आणि इतकी कडाक्याची थंडी ना बाहेर निघावंच वाटत नाही. घरात भरपूर कामं होत्या, पण बाहेरचे कामं काही सकाळी सकाळी लवकर होती नाही. तर चला आता त्याचा टिफिन पण भरून झाला आहे, चहा पण उकळतो आहे. आणि आता आहे ना मी एका साईडला लगेच रात्रीचे जे घासलेले होते ना ते भांडे पण लावून देते, म्हणजे ना आपल्याला जिथली तिथे भांडे लगेच घेता येतात पुढल्या स्वयंपाकासाठी, त्यामुळे ना भांडे पण लगेच लावून देते. रात्रीचं जे भांडे घासलेले राहतं त्याचं पाणी पण निथरलेलं निथरून जायला राहतं ना, त्यामुळं लगेच रॅकला लावून देते. म्हणजे आपलं हे पण एक एक काम आहे ना कमी होत चालतं.
तर लगेच गॅस ओटा पण परत डबल पुसून घेतला, कारण आपला स्वयंपाक झालेला होता ना त्याचा. तर प भरपूर अशी घाण पडते, म्हणजे आपण पोळ्या करतो त्याचं पण पीठ वगैरे पडून जातं ना, तर त्यामुळे ना लगेच किचन ओटा गॅस पुसून घेतला. आणि आम्ही तिघं पण उठलेलो आहे. मी उठले, विराज पण आंघोळ वगैरे आंघोळ झाली ते बघा त्याचीवाली, आणि त्याचे पप्पा पण उठले, ते पण आंघोळीला चालले आता. तर माझी आंघोळ बाकी आहे अजून, मी आता ते आवरून दिलं का मगच आंघोळ करेल. आणि बाहेर मला अजून झाडायचं पण आहे, त्यामुळे ना मग मी लेटच आंघोळ करेल. तर आता त्याचं आहे ना चहा पण उकळून झाला आहे आणि माझे पण भांडे लावून झाले, तर मी त्याला चहा करून देते, म्हणजे चहा गाळून देते, तोपर्यंत त्याचं पण आवरून जाईल.
तर बघा त्याचा आहे ना सर्व आवरला, चहा वगैरे झाला. आता तो आहे ना शाळेत जाण्यासाठी निघाला, सहा वाजले होते आता. तर माझे पण आता आहे ना आंघोळ वगैरे करून आली, बाहेरची झाडझूड झाली, सगळे कामं माझे बाहेरचे पण आवरून झाले. तर मग आंघोळ पण झाली, देवपूजा झाली. तर आता मी आमच्या स्वयंपाकाला लागली आहे. तर एका शेगडीवर मी चहा ठेवला आहे आमच्यासाठी, दोघींसाठी, दीदीसाठी आणि माझ्यासाठी. आणि रात्री ना मी हा हरभरे म्हणजे चणे भिजत घातले होते ना, तर ते चांगले भिजले. तर त्याचे आता आहे ना आम्हाला चण्यांची भाजी करते आहे. आमच्या गावाकडं आम्ही जशा पद्धतीनं चण्यांची भाजी करतो ना, तर ते तुम्हाला मी बनवून दाखवते, ती रेसिपी शेअर करते तुमच्या संग. तर मी रात्री भिजत घातलेत, खूप छान भिजले, असे कुच्चीर अजिबात राहिले नाही. तर तीन पाण्याने ने चांगले स्वच्छ धुवून घेते आणि कुकरला दोन ते तीन शिट्ट्या लावून घेते. म्हणजे कुकरला जर लावून घेतले ना दोन शिट्ट्या, तर खूप छान असे मऊसूत शिजून जातात आणि आपल्याला आहे ना नंतर शिजवायला ना जास्त वेळ नाही लागत, भाजी पटकन होती. आणि त्याच्यातली माझा मोठा गॅस आहे ना थोडा कमी चालतोय, तर बघा खूप असा कमी चालतोय, त्यामुळं काम पण पटपट उरकाना. तर आता आहे ना मी स्वयंपाक झाला का त्याची सर्व्हिसिंग करू करणार आहे, ती तुम्हाला करून दाखवते. तर त्या अगोदर आहे ना आता चण्यांना थोडंसं मीठ टाकलं, कारण शिजायला जर आपण मीठ टाकलं ना खूप छान असे चवदार लागतात, भाजी पण टेस्टी होती आपली. तर त्यानंतर आहे ना आता आम आम्ही दोघी चहा घेतो आणि दीदीनी पण आहे ना रात्री चणे भिजत घातले होते ना मी, तर तेच तेच खाती आहे. तर सकाळी नाश्त्याला थोडेसे विराज पण थोडे खाऊन गेला आहे आणि ती पण खाते. तर चला आता आहे ना कुकरच्या तीन चार शिट्ट्या होत्या, तोपर्यंत चहा पण घेतो आम्ही आणि पुढच्या कामाला लागतो. तर थंडी तर काय अजून काय कमी झाली नाही आहे, पण घरामध्ये ते काय स्वेटर काय घातलं नाही मी अजून, पण घालेला आता बाहेर गेल्यानंतर स्वेटरच घालावं लागेल. पण आता चहा घेतो सुरुवातीला आणि त्यानंतर बाकीचे पुढचे कामं करून घेतो. तर चला चहा वगैरे झाला आहे आमचा, मी चूल पेटून दिली. आणि आता आहे ना चण्याची भाजी बनवायची ना, तर त्यासाठी मसाला काढते. तर आम्ही शक्यतो आहे ना चणे हरभऱ्याची भाजी उसळ असते ना, उसळच म्हणतो आम्ही हरभऱ्याची. तर त्याच्यासाठी ना खोबरं, कांदा, हिरव्या मिरच्या असल्या तर हिरव्या मिरच्या भाजायच्या, नसल्या तर काही हरकत नाही, पण असल्या तर टाकत असतो. तर माझ्याकडं नाही आहे त्यामुळं मी काही भाजल्या नाही. कांदा पण खोबरं भाजून घेते सुरुवातीला तव्यावरती. तर तवा चांगलाच तापला होता, त्यामुळं खोबऱ्याचे थोडे बारीक काप करून आहे ना भाजून घेतले. आणि दीदी माझ्या संग बोलत होती, मी पण बोलते तिच्या संग.
खोबरं भाजून घेतल्यानंतर आहे ना कांदा मी चुलीमध्ये भाजत टाकला होता, पण त्याच्यावरचे साल आहे ना ते सर्व काढून घेतले आणि कांदा जो मधला कांदा असतो ना तो पण तव्यावर भाजून घेतला. तो दाबून दाबून भाजला म्हणजे छान असा भाजला जातो. तर हे बघा चुलीमधला कांदा काढून घेतला मी, ते तार आहे ना साईडला ठेवून दिली. त्यानंतर आता कांदा पण भाजून घेते. लसूण घेतलाय भरपूर असा लसूण आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतल्या, कढीपत्ता पण घेतला वाटायला, अद्रक घेतलं, पण हिरवी मिरची नव्हती माझ्याकडे, मग मी काय ती घेतली नाही. तर आता हे सर्व मसाले आहे ना भाजून घेतले. थंड झाल्यानंतर आहे ना मी मिक्सरमधून वाटून आणणार आहे. तर मी दाखवते मी तुम्हाला काय काय घेतलं ते. तर हे बघा असे एवढे मसाले घेतले मी, खोबरं, कांदा, कढीपत्ता, इकडं अद्रक घेतले, लसूण, कोथिंबीरीच्या काड्या, हे सर्व मी आता आहे ना मिक्सरमधून वाटून आणते. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर अश आमच्या गावाकडे आहे ना अशाच पद्धतीने ना हरभऱ्याची उसळ केली जाते. आम्ही हरभऱ्याची उसळच म्हणतो, तुम्ही छोले म्हणतात, तर आम्ही हरभऱ्याची उसळ म्हणतो. तर हे सर्व आहे ना मी वाटून आणते आता मिक्सरमधून. तर मिक्सरमधून वाटून आणल्या आणि आपले हरभरे बा एकदम छान असे मऊसूत सुज शिजून गेले. लाल कलरचे हरभरे घेतले मी, गावरान हरभरे. तर आता आहे ना फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवली चुलीवरती. थोडंसं तेल आहे ना जास्तच टाकते मी, तीन ओगळ्या तेल टाकलं. त्यानंतर आपण वाटलेला मसाला तो टाकून घेतला आणि नेहमीप्रमाणेच मसाला असा तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये ना कढीपत्ता टाकायचा आणि थोडेसे चणे ना मी मिक्सरमधून बारीक वाटून आणणार आहे, त्यांनी खूप छान अशी चव येते, चविष्ट लागते भाजी. जे आपण शिजवलेले असते ना चे तेच चणे जर आपण वाटून घातले ना खूप छान भाजी लागते. त्यानंतर आता आपण मसाले टाकू. तर पाव चमचा हळद घेतली, एक चमचा धना पावडर आहे, दोन चमचे काळा तिखट घेतलं, एक चमचा लाल तिखट, आपले नेहमीचेच मसाले. तर ते टाकून आहे ना आता आपण चांगला मसाला तळून घेऊ. तेल सुटेपर्यंत तळला का त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्यांनी खूप छान अशी तरी येते आणि आपला जो मसाला असतो ना तो खूप छान असा शिजला जातो. तर हे बघा असं मस्त आपण आहे ना मसाला शिजून घेतला तरी पण छान सुटली, तेल पण आले वरती. तर आता यामध्ये ना आपण शिजवलेले चणे टाकून देऊ आणि आता जास्त वेळ नाही लागणार भाजी शिजवायला, थोड्या वेळातच म्हणजे जास्तीत जास्त पाच मिनिटांमध्येच भाजी आपली शिजून जाते. म्हणजे कुकरचा एक फायदा असतो का पटकन असे भाज्या आहे ना शिजून काढल्या की आपण उसळ वगैरे करायची जर असली ना कुकरमध्ये लवकर होऊन जाते, आपला वेळ पण वाचतो आणि मळ्यात पण लवकर जाणं जायला भेटतं मग. तर त्यानंतर माझ्या आवडीनुसार म्हणजे आम्हाला जेवढी भाजी पाहिजे तेवढी मी रस्सा वाढवला आणि जे चणे मिक्सरमधून दळून आणले होते ना ते पण पेस्ट टाकून दिली मी रशामध्ये.
त्यानंतर थोडंसं पाणी वाढवलं. हे भाजी ना बाजरीच्या भाकरीबरोबर खायची, त्यामुळं पातळच भाजी बा छान लागते खायला. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकली. मीठ अगोदर आपण आपण चण्यांना टाकलं होतं
उकडायसाठी, त्यामुळे ना आता थोडं मिठाचं प्रमाण कमीच केलं आहे मी.
आणि हे बघा भाजी छान अशी उकळली आहे. उकळल्यानंतर मस्त अशी तरी दिसते. त्यानंतर आता आपल्याला बाजरीच्या भाकरी करायच्या, तर भाकरी करून घेते मी सुरुवातीला भाजी शिजल्यानंतर. त्यानंतर बाकीचे कामं.
या गॅसची शेगडी माझी खूप कमी चालते, तर आपण आहे ना आज गॅसची सर्व्हिसिंग कशी करायची ते दाखवते मी तुम्हाला. गॅस
तर आहे ना माझी गॅसची शेगडी ना खूप अशी कमी चालती. तर माझा स्वयंपाक झाला आहे. तर स्वयंपाक झाल्यानंतर मी सुरुवातीला म्हटलं आधी गॅसची शेगडीचं आपण रिपेअर करून घ्यावा, त्यानंतर धुणं भांडे करावा. तर मी तुम्हाला दाखवते मी घरच्या घरी ना कशा पद्धतीने गॅसची शेगडीची सर्व्हिसिंग करते. तर मी ना काय करते, तर पाठीमागचा भाग आहे ना हा खोलून घेते. त्यानंतर उतू गेलेला असतं ना, तर बघा कसं जाळ म्हणजे असे गंज आल्यासारखं होतं. तर मी तुम्हाला दाखवते. तर आधी सुरुवातीला आहे ना गॅसची आपण जी फ्लेम असते ना ती कशी वाढवायची ते दाखवते तुम्हाला. तर मी आहे ना याची वायर घेते, सॉरी तार घेतली, फ्यूज तार घेतली आहे. तुमच्याकडं ती असेल तर ती घ्या, नसलं तर मग सुई घेतली तरी चालेल. तर जे आपण आता गॅसचे जे काढून घेतले ना शेगडी, तर त्याच्यामध्ये ना ते होलं असतं, तर त्याच्यात ही तार घालायची आणि थोडंसं गोल गोल फिरवायची, म्हणजे त्याच्यातली घाण आहे ना ती सर्व निघून जाते. तर तुम्हाला मी दाखवते मी किती म्हणजे अशी मधी तार घातलेली ती. तर हे बघा एवढी मधी तार जाते. तर एवढी मधी तार गेल्यानंतर आहे ना गोल गोल फिरून काढायची. तर त्यांनी ना पूर्ण आपली गॅसची जे घाण गेलेली असते ना ती निघून जाते. आणि जे साईडला हे कांडी ना त्याच्यावर आपण दूध चहा वगैरे भाजी कधी उतू जाते ना ती खराब झा होते, त्यामुळे ना त्याला गंज चढतो. त्यांनी ना सुरीनी ना असं खरडून घ्यायचं. ते खरडून घेतला का ते सर्व गंज असतो ना तो निघून जातो आणि शेगडी ना खराब होत नाही. मी शक्यतो आहे ना अशाच पद्धतीने ना घरची घरी ना गॅसची जी शेगडी असते ना ती सर्व्हिसिंग करीत असते. तर आमच्या आम्हाला आहे ना येवल्याला जावं लागतं घेऊन, लांब आहे ना खूप, त्यामुळे ना असं घरची घरीच करीत असते. तर यांनी ना खूप असा फायदा होतो. तर गॅसची फ्लेम आहे ना ती पण वाढते आणि घाणघुण असते ना ती पण निघून जाते. तर मी पूर्ण एक दिवस आहे ना तुम्हाला पूर्ण गॅसची जी शेगडी आहे ना ती पूर्ण कशी साफ करायची ते सा दाखवते. तर बघा एवढी घाण निघाली.
तर आता आहे ना मी तुम्हाला पेटवून दाखवते गॅस. हे बघा किती गॅस वाढला आहे, बघितलं आहे ना तुम्ही. तर अशा पद्धतीने ना आपल्या गॅसची जी फ्लेम आहे ना ती वाढते. तर असेच जर गॅस आपण घरचे घरी जर साफ करत राहिलो ना तर आपल्याला दुकानमध्ये गॅस सर्व्हिसिंगला टाकायची काहीच गरज पडणार नाही. आपली शेगडी सॉरी तर शेगडी आपण घरच्या घरीच सर्व्हिसिंग करू शकतो. तर अशा पद्धतीने मी दरवेळेस घरच्या घरीच गॅसची जी शेगडी आहे ना ती घरच्या घरीच सर्व्हिसिंग करीत असते. तर तुम्हाला कशी वाटली मी गॅसची सर्व्हिसिंग केली घरी ती? तर गॅसच्या शेगड्यांना मी तुम्हाला एक दिवस नंतर दाखवलंच मी कशा पद्धतीने साफ करते ते. तर आज आहे ना मला मळ्यात जायचं होतं, त्यामुळे ना गॅस कमी चालत होता ना म्हणून मी तुम्हाला तेवढंच दाखवलं. त्यानंतर आहे ना मी बाकीचं जो साफ करते ना मी शेगडी ते नंतर दाखवल तुम्हाला एखाद्या दिवशी. तर आता आहे ना भांडे घासायचे होते आणि कपडे धुवायचे होते, तर मी पहिले ना भांडे घासून घेतले आणि त्यानंतर कपडे धुवून घेतले. तर आपली दररोजचीच कामे. तर आता आहे ना मळ्यात म्हणजे आमचं रोप चिमटायचं काम चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, ते काय झालं नाही अजून. तर रोपामध्ये बी थोडंफार तण जास्तच आहेत, तर आज पण होतं का नाही काय माहिती, पण जावा तर लागणारच आहे ना. ते गवत जर मोठं झालं तर रोप उपाटता येणार नाही, त्यामुळे ना आज मला परत जायचं आहे रोप चिमटा चिमटण्यासाठी. तर आज मी एकटीच आहेत, काल मला काकून त्या जोडी होत्या, आज काय कोणी नाही आहे, त्यामुळे ना आज लवकर जायचं आहे थोडंसं. तर त्यामुळे ना पटपट काम आवरायचं काम चालू आहे. तर चला आता मी काम आवरून घेते आणि नंतर परत तुमच्याशी बोलते. तर अशा पद्धतीने मी सकाळचे सर्व कामं आवरून घेतले आणि गॅसची स सर्व्हिसिंग पण करून घेतली. तर चला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजचा कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद.